लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त Palghar जिल्हा पोलीस दल व वाडा पोलीस ठाण्याच्या वतीने रन फॉर युनिटी या धाव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. देसई नाका, खंडेश्वरी नाका, देसई नाका असा मार्ग ठेवण्यात आला होता. पहाटेपासूनच वाडा शहर देशभक्तीच्या उत्साहाने भरून गेले होते. पोलीस अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, महिला व लहान मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमास पोलीस महानिरीक्षक संजय दराडे, जिल्हा पोलीस अधीक्षक यतीश देशमुख आणि पोलीस निरीक्षक दत्तात्रय किंद्रे उपस्थित होते. एक भारत श्रेष्ठ भारत, जय हिंद, भारत माता की जय अशा घोषणांनी वातावरण दुमदुमले. स्पर्धेच्या ठिकाणी उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. शिस्तबद्ध आयोजनामुळे कार्यक्रम सुरळीत पार पडला. विजेत्यांना पारितोषिके व प्रमाणपत्रे देऊन गौरविण्यात आले. या उपक्रमाद्वारे सरदार पटेल यांच्या विचारांचे स्मरण करत राष्ट्रीय एकता, बंधुता आणि सामाजिक सलोख्याचा संदेश देण्यात आला.
आज या ठिकाणी Palghar जिल्ह्याअंतर्गत वाडा पोलीस स्टेशन अंतर्गत सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंतीनिमित्त रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आलेले होते. मला अतिशय आनंद आहे की यामध्ये वाडा तालुक्यातील तसेच Palghar जिल्ह्यातील सर्व आमचे बंधू भगिनी, सर्व शाळेचे मुलं मुली आणि बरेचसे तरुण कॉलेजमधले मुलं मुली, तसेच शांतता समिती सदस्य आणि मोठ्या संख्येने आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी या रन फॉर युनिटीमध्ये भाग घेतलेला आहे. आणि आपल्या देशाला अखंड ज्यांनी घडवलेलं आहे अशा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन करून सगळ्यांनी त्यांना अभिवादन केलेलं आहे. आणि या ठिकाणी हा भारत जो आहे तो एक संघ आहे आणि या ठिकाणी युनिटीचा अतिशय चांगला असा संदेश सगळ्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तृतीय क्रमांक मनोज कोलेकर हा द्वितीय क्रमांक आणि खुला प्रथम क्रमांक जातोय. 5 किलोमीटर रनिंग होती, धावायचं गोविंदसाठी प्रथम क्रमांक.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, तेवढे पूर्ण धावलेली आहे. आणि आता हा लहान गट आहे आठवी ते दहावीचा. आठवी ते दहावी मध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांसाठी तृतीय क्रमांक आहे. आठवी ते दहावी द्वितीय क्रमांक ज्योती घोरकले. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे द्वितीय क्रमांकासाठी. आणि आठवी ते दहावी प्रथम क्रमांक, जोरदार.